आज साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि नामदार साहेब आणि सुजयदादाच्या सहकार्याने आज हे शिव महापुराण पूजनीय Pandit Pradeep Ji Mishra आज हे सर्व महाराष्ट्रातून नाही नव्हे तर देशातून सर्व माता भगिनी आणि सर्व पुरुष वर्ग आलेला आहे. या निमित्ताने मी सुजयदादांचं आणि नामदार विखे साहेबांचं मनापासून माझ्या शिर्डीकरांच्या वतीने प्रथम स्वागत करते आणि त्यांच्या ज्या काही मनात इच्छा असतील ते बाबा पूर्ण करतीलच. आज हा मोठा सोहळा न भूतो न भविष्यते हा असा सोहळा त्यांनी घेतलेला आहे. आत्तापर्यंत एवढे मंत्री होऊन गेले, कुणी हा सोहळा घेतला नाही, पण आज नामदार साहेबांनी हा शिवमहापुराणाचा कथा याच्यासाठी मोठं भव्य दिव्य असं पटांगण सर्वांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी. दादांना एकच प्रश्न विचारला होता, म्हटलं दादा सर्व माता भगिनींची इच्छा आहे की पूजनीय पंडित मिश्राजी यांना फक्त तुम्हीच आणू शकतात. त्यामुळे दादांनी हे आमचं सर्वांचं म्हणणं ऐकलं आणि आज त्या कथेचा योग आलेला आहे. सर्व माझ्या माता भगिनींनी ते श्रवण करणार आहेत. या निमित्ताने विखे पाटलांचा, नामदार विखे पाटलांचा आणि सुजयदादांचा मी मनापासून स्वागत करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.